नमस्कार, धनगरी जीवन प्रवास या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. जय हनुमान वालुक मंडळ व बिरदेव तरुण मंडळ दानोळी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी पुण्यश्लोक बॉईज यांच्या वतीने भव्य धनगरी ढोल वाजन स्पर्धा अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेची बक्षिसे पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांकासाठी एकवीस हजार एक रुपये, द्वितीय क्रमांकासाठी पंधरा हजार एक रुपये, तृतीय क्रमांकासाठी दहा हजार एक रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी सात हजार एक रुपये आणि पाचव्या क्रमांकासाठी सहा हजार एक रुपये, सहाव्या क्रमांकासाठी पाच हजार एक रुपये, सातव्या क्रमांकासाठी चार हजार एक रुपये, त्यानंतर आठव्या क्रमांकासाठी तीन हजार एक, नवव्या क्रमांकासाठी दोन हजार एक आणि दहाव्या क्रमांकासाठी पंधराशे एक रुपये अशी बक्षिसे ठेवण्यात आलेली आहेत. या स्पर्धेचे नियम व अटी पुढीलप्रमाणे: प्रत्येक संघात पाच ढोल व एक ऐताळ राहील. वीस संघ आल्याशिवाय स्पर्धा चालू केली जाणार नाही. पाऊस आला तरी स्पर्धा घेतली जाणार. पंचांचा निर्णय अंतिम राहील. स्पर्धेचं ठिकाण कुंभोज रोड, अहिल्यानगर, दानोळी, धनगरवाडा. वेळ रात्री आठ वाजता. स्पर्धकांनी नाव नोंदणीसाठी पुढील दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद मित्रांनो.